लक्ष्मी प्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यात उपाय किंवा तोडगे करण्याची आपल्याकडे प्राचीन काळापासून परंपरा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये उपाय केल्यास त्याचे आपल्याला शीघ्र फळ मिळते. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मुक्त हस्ताने संपत्तीचे वितरण करते असे ज्योतिषशास्त्र म्हणते. पुराणामध्ये असे सांगितले आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी विष्णूसह सर्वत्र संचार करते व आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधते. ज्या ठिकाणी स्वच्छता, शोभा आणि रसिकता तसेच पावित्र्य असे धार्मिक जागा तिला मिळते त्या ठिकाणी लक्ष्मी आकर्षित होते. शिवाय ज्या घरात कर्तव्यदक्ष व धर्मनिष्ठ पुरुष आणि गुणवती व पतिव्रता स्त्रिया वास्तव्य करतात त्या घरी ती आवर्जून भेट देते. लक्ष्मीचे आपल्या घरी येणे म्हणजेच लक्ष्मी प्राप्ती होय. अर्थातच मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी आपल्या घरी वास्तव्य करण्यासाठी आपण काही उपाय केल्यास आपल्या दारिद्र्याचे निश्चितपणे निर्मूलन होऊन आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये अस्सल दक्षिणवर्ती शंख विकत घेऊन गंगाजलाने व गाईच्या दुधाने त्याला प्रथम स्नान घालून स्वच्छ करून तो चांदीच्या अडणीवर स्थापन करावा. दक्षिणावर्ती शंख म्हणजे ज्याचा पृष्ठभाग स्वतःकडे करून देवाकडे ज्याचे अग्र केले म्हणजे ज्याच्या पन्हाळीची पोकळी उजव्या बाजूला येते असा शंख होय. अर्थात असे शंख दुर्मिळ असल्याने त्यांची किंमत अधिक असते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी मध्यरात्री चौरंगावर नवे कोरे लाल वस्त्र पसरून त्यावर तांदळाची रास केलेले ताम्हण ठेवा. तांदळावर कुंकवाने स्वस्तिक काढून त्यावर चांदीच्या अडणीवर दक्षिणावर्ती शंख ठेवा. हातात अक्षता घेऊन दक्षिणावर्ती शंखात गाईचे दूध घालून स्फटिकाची माळ घेऊन ओम हि श्री क्लीं क्लू हे महालक्ष्मी मम वांछितार्थ सिद्धी कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप करावा. नंतर या दक्षिणावर्ती शंखाची धूप, दीप, नैवेद्य दाखवून मनोभावे पूजा करा व प्रसाद म्हणून शंखात भरलेले दूध आपल्या कुटुंबियांना द्यावे. मग चौरंगावरील लाल वस्त्रात तो दक्षिणावर्ती शंख बांधून तुमच्या तिजोरीत, कपाटात किंवा गल्ल्यात अथवा घरात ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी हा विधिवत पूजा केलेला दक्षिणावर्ती शंख ठेवा आणि चमत्कार पहा. काही दिवसातच तुमच्याकडे पैशांचा ओघ चालू होईल. त्याचप्रमाणे दुसरा उपाय म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सोनाराकडून तांब्याची अंगठी बनवून घ्या. या अंगठीवर आतील बाजूस श्री लक्ष्मी नारायण नमः हा मंत्र कोरून घ्यावा. अंगठी बोटात घातल्यावर त्याचा स्पर्श बोटाला होईल अशा पद्धतीनं ही अंगठी वापरावी. ही तांब्याची अंगठी मार्गशीर्ष महिन्यात एखाद्या गुरुवारी घासून पुसून स्वच्छ करून उजव्या हाताच्या मुठीत घेऊन देवापुढे बसावे. नंतर वडाची किंवा पिंपळाची तीन पाने पाण्यामध्ये उकळावीत व ते पाणी थंड करून अंगठी तांब्याच्या तामणात ठेवून तिला स्नान घालावे आणि स्नान घालताना ओम नमो विष्णवे नमः हा मंत्र 11 वेळा म्हणावा. मग ही तांब्याची अंगठी पिवळ्या वस्त्राने पुसून उजव्या तळहातावर ठेवावी आणि त्या अंगठीकडे पाहत श्री लक्ष्मी नारायणाय नमः हा मंत्र स्फटिकाची माळ घेऊन 108 वेळा या मंत्राचा जप करा. नंतर अंगठीला हळद, कुंकू, नागकेशर हे व एखादे फूल वाहून अगरबत्ती ओवाळावी. मित्रांनो, हळद, कुंकू आणि नागकेशर या पदार्थामध्ये धन आकर्षून घेण्याचा अलौकिक असा गुण आहे. आता ही अंगठी अभिमंत्रित झाली असे मानून करंगळीच्या जवळच्या बोटामध्ये घालावी आणि पुढील मंत्र म्हणावा. मंत्र असा आहे, यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर. मग अंगठीला श्रीखंड किंवा बासुंदीचा नैवेद्य दाखवून भोजन करावे. हा उपाय केल्यानंतर अगदी 1 किंवा 2 महिन्यामध्ये तुम्हाला प्रचंड लक्ष्मी प्राप्ती होत असल्याचे दिसून येईल. हा अगदी सिद्ध असा उपाय आहे. अनेक जणांनी हा उपाय करून या प्रयोगाचा लाभ आणि अनुभव घेतलेला आहे.